त्र्यंबकेश्वर टोल नाक्यावर तीन पत्रकारांवर जीवघेणा हल्ला, नाशिक जिल्ह्यात संतापाची लाट. नाशिक जिल्ह्यात लोकशाहीचा चौथा स्तंभ मानल्या जाणाऱ्या पत्रकारांवर भ्याड हल्ला झाला असून या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. बातमीसाठी घटनास्थळी जात असताना पुढारी चॅनलचे किरण ताजणे, झी 24 तासचे योगेश खरे आणि साम मराठीचे अभिजित सोनावणे यांच्यावर टोल नाक्यावरच गुंडांनी प्राणघातक हल्ला चढवला. या हल्ल्यात तीनही पत्रकार गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर तातडीने हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. प्रश्न असा आहे की जर सत्य मांडणारे पत्रकारच सुरक्षित नाहीत तर सामान्य नागरिक किती सुरक्षित आहेत? पत्रकारांवर हल्ला म्हणजे थेट लोकशाहीच्या कण्यावर वार. आज नाशिक जिल्ह्यात सर्वत्र या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त केला जात असून जनतेच्या मनात एकच प्रश्न घुमतोय, राज्याचे गृहमंत्री गप्प का? या भ्याड हल्ल्यामागील सूत्रधार कोण आणि यांच्यावर कारवाई कधी होणार? जोपर्यंत दोषींवर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत पत्रकार आणि जनता शांत बसणार नाही, हा इशारा संतप्त जनतेने दिलाय. S9TV news वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
त्र्यंबकेश्वरला बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. ते शिवीगाळ केली. 4-5 जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.